चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे संततधार पावसामुळे जिल्हा परिषद शाळेकडे व रेल्वे स्टेशनकडे जाण्याचा संपर्क तुटला.
या वडवळ नगरीमध्ये ढगफुटी झाली, कुठल्याही प्रशासनाचा माणूस या ठिकाणी आलेला नाही आणि येऊन इथं कुठली चौकशी तर नाहीच आणि ग्रामपंचायतचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. प्रशासनानं तात्काळमध्ये येऊन या पुलाचं, या रस्त्याचं काम करून द्यावं, अन्यथा या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतला कुलूप सुद्धा लावू शकतो, इतके त्रस्त आहेत. दलित वस्तीच्या बाजूस असलेला पूल आणि दलित वस्तीमध्ये लहान लहान मुलं, शाळकरी मुलं शाळेला जात असताना हा हल्ला झाला, तर ह्याचा जबाबदार कोण आहे? हे प्रशासनानं तात्काळमध्ये येऊन या पुलाचं आणि रस्त्याचं काम हे पाणी करून तात्काळ सुरू करावं, ही आमची विनंती आहे. बस हे खास काम जर नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आणि रस्त्यात उतरणार आहोत. प्रशासनाला आम्ही विनंती वारंवार करतो की या ठिकाणी या पुलाचं काम करून द्यावं आणि रस्त्याचं काम करून द्यावं. हे आमचे गजाकोस हे आपलं लहुजी.
लहुजीनगरमध्ये राहत आहो. येता जाता आम्हाला त्रास होतोय. ती त्रासाची काय, मुलं शाळेत जायचे, रेल्वे स्टेशनला जायचे, संध्याकाळची अडचण होती, तरी पण कुणी दखल देत नाही. आज मी ब बालवयापासून पाहतो, पण या पुलाची काही सुधारणा होत नाही. उद्या कोण वाहून गेलं, कुणाचे नुकसान झालं तर कोण जबाबदार राहणार? याच्या काही इतके दिवस मी लहानपणापासून बघतो, इथंच खड्डा हा असाच असतो. पुण्या टायमाला कुणाचे नुकसान होईल, एखाद्या गरीबाचं लेकरू जाईल, दलिताचं जाईल, त्याचा जबाबदार कोण राहील? प्रशासन राहील का केंद्र सरकार राहील हे आम्हाला माहिती नाही. उद्या जर कुणाचे नुकसान झालं तर कोण जिम्मेदार आहे? अशा परिस्थितीत रेल्वे स्टेशनचा रोड बरोबर नाही, इथून गावामध्ये पाणी गेलेलं आहे, येता जाता लोकांचा गावाचा संपर्क तुटलेला आहे.
अ, अतिवृष्टीचा फटका अ, गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात भोगावा लागतोय. अ, सर्वत्र पाहणी केली. राज्य रस्ते विकास महामंडळाने जो रस्ता या ठिकाणी उभा केलाय, उभारलाय, त्या रस्त्याच्या नालीमुळे पण शंभर एक घरां अ, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. कारण पाणी जाण्याचा स्रोत त्या नाल्याच्या माध्यमातून व्यवस्थित नव्हता, काम नवीन होतं, चालू होतं, त्याच्यामुळे तिकडे एक शंभर एक लोक बाधित झालेले आहेत. अ, आणि इकडे पण अ, गावभागामध्ये अनेक घरामध्ये अद्यापही पाणी असल्यामुळं अ, या घरातील लोकांचं सगळं खाण्यापिण्याचं साहित्य सगळं भिजलेलं आहे. आज त्यांना उपासपोटी दिवस काढावा लागलेला आहे. पण या परिस्थितीमध्ये राज्य सरकारचं शासनाचे प्रतिनिधी अद्याप कुणी या ठिकाणी आलेले नाहीत. मी आत्ताच माननीय तहसीलदार नरसिंग जाधव साहेबांना बोललो, ते म्हणाले की मंडळ अधिकारी तलाठ्यांना मी पाठवलंय. म्हणलं इथं मंडळ अधिकारी तलाठी तर कोणी आलेलाच नाही, पण आपत्कालीन व्यवस्थापन अ, जी काही क- करणारी मंडळी असते त्यांच्या मदतीची या ठिकाणी गरज असताना एवढा दुर्लक्षपणा करणं उचित नाही. मी राज्य सरकारच्या या दिरंगाईचा मी निषेध.
ढगफुटी झाल्यामुळे ग्रामीण नागरिकांना संपर्क तुटल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच गावामध्ये भरपूर लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरल्यामुळे वडवळ नागनाथ येथील नागरिकांचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत याकडे केव्हा लक्ष देणार आहे असे जनतेतून बोलल्या जात आहे. तात्काळ ग्रामपंचायत सदस्य कोमेस कसबे यांनी नागरिकांची घरोघरी जाऊन पाहणी केली. चाकूर प्रतिनिधी दयानंद वाघमारे. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.